नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मरीआईला भयंकर जीवघेणे अशा संकटाला मामांनी हकलून लावले. इसवी सन 1930 सालच्या पावसाळ्यातील दिवस होते. कानूर गावाजवळ डोंगराळ भागात बकऱ्यांचा तळ होता. हुन्नुर्गी गावचे अनेक धनगर मामांच्या तळावर आपापल्या बकऱ्यांसह होते. धनगर दिवसा गटगटाने आपली बकरी रानमाळी फिरवून चारतात आणि रात्री सर्वजण एकत्रित येतात. त्याप्रमाणे त्या दिवशी सर्वजण मेंढरी एकत्रित आणून बोलत बसली होती. ती रात्रीची वेळ होती. मामा हातात आपली नेहमीची काठी घेऊन ती फिरवत सर्वांना उद्देशून म्हणाले, मी या सर्व मेंढरांच्या भोवती काठीने रेषा मारून रिंगण तयार करणार आहे. तुम्ही सर्व माणसांनी व जनावरांनी या रिंगणाबाहेर अजिबात जायचं नाही. काही अडचण असो रिंगणाबाहेर जाऊन चालणार नाही. शौचविधीसुद्धा जमिनीत खड्डा खांदून रिंगणाच्या आतच करावे, पण कोणीही रिंगणाबाहेर माझ्या परवानगीशिवाय जाऊ नका. मामांच्या हुकुमानुसार सर्व धनगरी गडी वगैरे रिंगणात राहिले. रोजच्या वेळेला सर्वजण झोपले. मध्यरात्री मामा अकस्मात उठले. ते मरीआईला भयंकर शिव्या देऊ लागले. एखाद्या राक्षिणीला संतापून काठीने झोडपण्यास प्रत्यक्ष धावावे तसे मामा धावले होते. मामा रागात म्हणत होते, आम्ही सर्व मेलो तर आमची मेंढरं तुझे कोण सोयरा राखणार आहे का? तुला काय धुमाकूळ घालायचा असेल तर दुसरीकडे कुशाल जा, पण आम्हाला छळू नकोस. जवळपास हुच्चीकट्टी हे गाव होते. सकाळी सूर्योदयापूर्वीच त्या गावातील 12 माणसे अकस्मात अज्ञात रोगाने पटापट मरून पडल्याची वार्ता कळाली. त्यावेळी सर्व धनगरांनी मामांच्या संरक्षण कवचाचे म्हणजे त्या रिंगणाची योजना लक्षात आली होती. बोला बोला, बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.